आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
शिरुर लोकसभेची निवडणूक म्हणजे एकनिष्ठ विरोध बेडूक उड्या अशी होणार, खासदार अमोल कोल्हे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पाडायला अजितदादांसारख्या वरिष्ठ नेत्यांना यावं लागतं, त्यातच माझं यश असल्याचं वक्तव्य डॉक्टर अमोल कोल्हे यांनी वाकी येथील राजरत्न हॉटेलमध्ये आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केलंय. ते पुढे म्हणाले की शिरूरची लढत एकनिष्ठ विरोध बेडूक उड्या अशी असणार असल्याचा टोला आढळरावांना कोल्हे यांनी लगावलाय. पाहूया पुढे ते काय म्हणाले सविस्तर.
मला वाटतं माननीय अजितदादांसारख्या मोठ्या नेत्याला माझ्यासारख्या कुठलीच राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या पोराच्या विरोधात एवढी ताकद उभी करावी लागत असेल तर मला वाटतं की गेली 5 वर्ष जे काही थोडंफार काम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून केलंय, त्यांच्या मार्गदर्शनाखाली केले, त्या कामालाही मिळालेली पोचपावती असं मी मानतो.
महायुतीकडनं सध्या आढळरावांचं नाव चर्चेत येत आहे, त्यामुळे पुढची निवडणूक जी लढत आहे ती कोल्हे विरुद्ध आढळराव अशीच होणार आहे, याच्याकडे कसं पाहतो?
नाही, मी थोडी दुरुस्ती करतो, ही लढत कोल्हे विरुद्ध आढळराव ही होणार नाही, ही लढत एकनिष्ठा की बेडूक उड्या अशी होणार आहे.
खरं तर अजित पवारांनी
त्यामुळे यामध्ये एकतर समोरच्या आधी उमेदवारी जाहीर होऊ द्या. मी कालही त्यांना चौथ्या पक्षप्रवेशासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि यामध्ये मला असं वाटतं की आधी उमेदवारी जाहीर झाली तर त्यावर भाष्य करणं जास्त उचित ठरेल. उगाच त्यावर आधी भाष्य करण्यापेक्षा उमेदवारी तर आधी जाहीर होऊ द्या.
तर त्यांच्या उमेदवारीवर तुम्हाला शंका आहे का अजून?
हा,
त्यांच्या उमेदवारीवर तुम्हाला अजूनही शंका आहे का?
हे बघा, लोकशाही आहे त्यामुळे कोणी ना कोणी उमेदवार असणार. तुम्हीच सगळ्यांनी कव्हर केलं होतं 2014 2019ला की जेव्हा समोर उमेदवार फिक्स होत नव्हता तेव्हा काही लोक वल्गना करत होते 19ला सुद्धा की माझ्या विरोधात बराक ओबामा आले तरी काही फरक पडत नाही, माझ्या विरोधात अजितदादा पवारांनी निवडणूक लढवूनच दाखवावी अशा वल्गना करत होत्या. माझे संस्कार ते नाही, त्यामुळे तसा वारा आपल्याला न लगो ही जी आपली शिकवण आहे त्यानुसार लोकशाही कुणी ना कुणी उमेदवार असणार आहे, पण तो उमेदवार आधी निश्चित होऊ द्या. तो उमेदवार निश्चित झाला की त्यावर भाष्य करणं उचित ठरेल. कारण यामध्ये अजूनही कोणता पक्ष, महायुतीतला कोणता पक्ष, कोणतं चिन्ह या गोष्टी फिक्स झाल्या असं जोपर्यंत अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत म्हणण्यात अर्थ नाही.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.